पंचवीस झाले रे धनी, अरे गुंतले आपापल्या व्यसनी, शेवटी धन्यास विसरून गेले की जी राजानो. वरच्या पॅकिंगला भुलायचं नाही, माल काय क्वालिटीचा आहे फक्त बघायचं. तानाजीनं किती बी हवा करू द्या, तानाजी आपला भाऊ कुस्ती धरतोय म्हणून तुम्ही कुस्ती धराय जाऊ नका. जर पैलवानाने खाली घातलं तोंडातच माती काय कुठं जाईल सांगता येत नाही. पैलवानांच्या नादाला लागल्यावर लय खेळ वाईट असतो त्यांचा. ह्याचा भाऊ कुस्ती खेळतो ना म्हणून ह्याला वाटतंय मी बी कुस्ती धरावं. काय तानाजी म्हणतोय, काय म्हणतोय? आदर्श महाराष्ट्र घडविला हा? राजा राणीच्या जोडीला म्हणतोय. तानाजी कुठं काय ऐकावं हे सुद्धा कळलं पाहिजे, कुठं बसावं हे कळलं पाहिजे.
आता एका तुमचं तर बघू आता.
हा काय म्हणले? गावचे पाटील मरून गेले. कोणत्या गावचे? ह्या भगवंताने साडेतीन हाताचा देहरूप दिलेला गाव, ह्या गावचे पाटील मरून गेले म्हणले. पूर्वी काळात कसं असायचं, पाटलानं सांगायचं आणि गावात सगळ्यांनी ऐकायचं. पण आरक्षणामुळं पाटील की कुणाकडे बी गेली आणि पाटलाचं लोक ऐकायची बंद झाली महाराज. बरोबर आहे ना? पूर्वी असं नसायचं. अरे पाटील सांगल ती पूर्व दिशा, बामण सांगल तीच रे आमुषा, अरे न्हावी ठेवल तेवढ्याच रमिशा. पूर्वी काळात होत, पण आता काय राहिलंय का ती काळ? राहिलेलं नाही महाराज. अरे गाव भरला रे पाचानी, पंचवीस झाले रे धनी, अरे गुंतले आपापल्या व्यसनी, शेवटी धन्यास विसरून गेले की जी राजानो. म्हणून आणि ऐका दादानो द्वार, ऐका दादानो, ऐका दादानो द्वार, ऐका दादानो,
हे ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो द्वार, ऐका दादानो, ऐका दादानो द्वार, ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
दादानो द्वार, ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो द्वार, ऐका दादानो,
हे ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो.
हे ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
आणि काय म्हणले महाराज, आम्ही जॅकेट घालून आलोय म्हणले, ही यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. सध्याच मुख्यमंत्री असतील तर जॅकेटावर असतील, बरोबर आहे ना? मुख्यमंत्र्यांनी मागल्या दोन वर्षात काय केलं? प्लास्टिक बंदी, पडेल्या वर्षी नोटबंदी, आणि आता नसबंदी. लय वळावळा केलं की वळावळा करायचं नाही, मापात राहायचं महाराज. हा कसं असतंय, भक्ती करावी त्या मोरे घराण्यानं, राजकारण करावं पवार घराण्यानं, आणि भारूड करावं कडलासकर दादा चव्हाणानं. कुणाचं बी काम नाही महाराज. अरे गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
ये गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
ये गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
महाराजांनी अजून एक सांगितलं, काय सांगितलं? गाव लई सूद नाही म्हणले. एवढं गाव सुज्ञ आहे, मी सुद्धा ह्या गावाचं कौतुक करू शकत नाही महाराज. एवढं गाव सुज्ञ आहे, ह्या गावाला कळलं की कोण कलाकार कसा आहे. काय तानाजीराव, नुसत्या माझ्या जॅकेटावर जाऊ नका. हा अरे मानगाव रे डगमगेल, पोटगाव रे पाठीशी लागेल, अरे ठोपर बुरजा मनका मोडेल, ऐशी फजिता होईल की राजानो. माई बाप ए अरे बाब्या ज्वार माई बाप ऐका माझा ज्वार.